पुण्यात भर रस्त्यात तरुणाचे अश्लील हावभाव बघायला मिळतात. आलिशान गाडीतून उतरून मुख्य चौकात त्याने लघुशंका केली आहे. लघुशंका करताना रोखणाऱ्यास अश्लील शिवीगाळ सुद्धा करत हातभाव सुद्धा त्याने केलेले आहेत. मुजोर तरुणासह त्याच्या मित्राचं कारमध्येच मद्यप्राशन सुद्धा बघायला मिळालं. पुण्याच्या पुण्याच्या येरवडामधील शास्त्रीनगर चौकातला हा प्रकार आपण बघू शकतो.
थांब, तुला दाखवतो.
तो व्हिडिओ सुद्धा आपण सध्या बघू शकतोय. पुण्यात भर रस्त्यात तरुणाचे हे अश्लील हावभाव बघायला मिळालेले आहे.
गाडीचा नंबर घेतला.
आलिशान गाडीतून उतरून मुख्य चौकात या तरुणानं लघुशंका केल्याचं सध्या समोर आलेलं आहे. नेमकी काय कारवाई या तरुणावर केली जाते हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. आणि लघुशंका करताना रोखणाऱ्यास अश्लील शिवीगाळ सुद्धा या तरुणांना केली.
बेवड्या, थांब, तुला दाखवतो. गाडीचा नंबर घेतलाय.
आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात.
अहो, दारू प्यायले फुल.
आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, आपण तो व्हिडिओ सध्या बघू शकतो, अश्लील हावभाव आपण या तरुणाचे बघू शकतो. काय नेमकी एकंदरीत ही घटना आहे?
येरवडा परिसरामध्ये हा सगळा प्रकार घडलेला आहे. अगदी सकाळच्या सुमारास हा जो व्हिडिओ आहे तो सोशल मीडियावर व्हायरल व्हायला सुरुवात झाली. भर रस्त्यात आलिशान गाडी पार्क करून जो गाडी चालवणारा आलिशान गाडीतला तरुण होता तो बाहेर आला आणि त्यानं रस्त्यात लघुशंका केली आणि त्यानंतर हा सगळा प्रकार चित्रित करणारा जो व्यक्ती होता त्याला देखील अश्लील हावभाव जे आहेत ते या तरुणाकडून दाखवले गेले. गाडीत बसल्यानंतर देखील पुन्हा एकदा अश्लील हावभाव या तरुणानं केलेले आहेत. त्याच्यासोबत गाडीत असलेला जो मित्र आहे तो देखील दारू पीत असल्याचं या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतं आहे. ही अत्यंत वेगानं गाडी जी आहे ती पुढे वाघोलीच्या दिशेनं रवाना झाली. मात्र हा सगळा जो प्रकार आहे तो अशा पद्धतीनं येरवडा भागातल्या शास्त्रीनगर परिसरामध्ये घडलेला आहे आणि त्याचा व्हिडिओ देखील सोशल मीडियामध्ये आता व्हायरल होताना आपण पाहतोय. अशा पद्धतीनं भर रस्त्यात गाडी पार्क करून चौकात लघुशंका करणं आणि त्यानंतर अश्लील चाळे करणं हे खरं म्हणजे गंभीर आहे.
नक्कीच ज्ञानेश्वर, काय तरुणावर ही कारवाई केली जाते हे सुद्धा बघणं तितकंच महत्त्वाचं असेल. ज्ञानेश्वर, आपण हा सध्या व्हिडिओ बघतोय. खरं तर त्याला रोखण्याचा सुद्धा प्रयत्न केला काही लोकांनी, मात्र त्यांना सुद्धा तो हावभाव करताना बघायला मिळतोय. पोलिसांनी या प्रकरणाची दखल घेतली आहे का?
अगदी काही वेळापूर्वी हा सगळा प्रकार पुण्याच्या येरवडा भागात घडला. तिथे तो व्हिडिओ जो आहे तो शूट झाला आणि तो आता सोशल मीडियावरती व्हायरल व्हायला सुरुवात झालेली आहे. अर्थात तो पोलिसांपर्यंत देखील पोहोचलेला आहे. पोलीस या सगळ्या गोष्टींची तपासणी करतील, सीसीटीव्ही जे आहे ते तपासतील आणि या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भानं अशा पद्धतीनं जे गैरकृत्य त्या तरुणाकडून करण्यात आलेलं आहे त्या संदर्भानं कारवाई करतील अशी अपेक्षा आहे.
नक्कीच, काय नेमकी पोलीस कारवाई करतात हे बघणं महत्त्वाचं असेल. ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.